यका पका यका पका यका पका बोलो मले तदायला निया मिया येतोय याची एका आधी ताग लागलेली दिसता. आजी, तुझ्या बाबूचा लगीन जाताला. बाबा लगीन.
लगन
आता कसा सगळा ताम तू
आमटूम झाला.
आता प्लॅनिंग कायले
आटपला कटकन लागले खाली.
तू
जोरावर आवाज येतो.
कोणाचं तरी येणं झालंय मला वाटतं.
कोण आता काय बाहेर पला.
मी त्यांच्या स्वागतासाठी जाऊन येतो.
निश्चितच
त्यांचं स्वागत आजच्या दिनी मीच करतो. अरे वा, आहे आशीर्वाद. याच्याशिवाय तुला पर्यायच नाहीये.
पर्याय खूपच, त्याची काय एक काळजी करू नको.
काय आहे ते,
सगळा भला आता.
कोणीतरी अपशकुनी विचित्र माणूस आलेला आहे, त्याची योग्यता नाहीये. आम्ही त्याचे स्वागत करण्यासाठी लक्षणं विचित्र आहेत, समजलं ना?
लक्षण विचित्र आहे.
मग त्याचं स्वागत तुम्ही करा.
मी करावं.
इकडून सौराष्ट्र देशाचे राजकर्ते येत आहेत, त्याचं स्वागत मी करतोय. हा, मी येतो.
नारायण.
मग तिथं धुतलो इल्लो, आता ह्यो धुतलो कोण?
कोण तुम्ही?
मी नवलो.
ते दिसतंय मुंडवळ्या वगैरे दिसू लागलं. नाव काय तुमचं?
लग्नाला आलो मी.
लग्नाला आलात तुम्ही.
हा,
नाव काय?
माझा नाव
काय काय चाललंय का?
तुम्ही मग नाव विचारलात ना, मी तिथीच सांगतले नाव.
लवकर बोला. असेल काय ते सांगा.
मका आद्यान चांगला तिथीच सांग. हॅलो मात मराठी वानल.
अरे या साऱ्या शब्दांचे अर्थ एकच लागतात. यातलं नेमकं तुझं नाव कोणतं?
पण गला ना याकच ना, मग सगळा याकच असताला.
पण यातलं तुझं नाव कोणतं?
माझा नाव मालोजी.
तू येताना जन्माला येताना उलटा होणार होतास की काय?
नाही आता आवती की चालू वया कसा जमातला
कसं आहे, साधारणतः आपलं नाव प्रथम, नंतर बापाचं नाव, अशी पद्धत आहे. पण हे तुझं उलट कसं?
तसा आता मी झाला येगलो होय.
तो दिसू लागला.
त्यात कलून मी ललाट बांधलेलो पोल ललाट.
हा हा, लाडाने.
हा माका सगळीच चांगली होती. नाना तुम्ही मोठं दाय होते ना. आद्यने मका तात चांगले काका काकी मम्मा मम्मी आत्या काका मावशी मावचो सगळ्यांनी माका तात चांगले.
एक राहिली, एक राहिली. वहिनी, बहिणी,
वहिनी आणि माझी बहिणी सगळी सगळी माका तात चांगली होती.
तिची पाहिजे, तिची पाहिजे. काय सांगितलं?
बाबूले मोठं झाले काय बापा तिथं नाव फुले काढू वया. बाबूले मोठं झाले काय बापा तिथं नाव फुले काढू वया. मधलं इतकी सगळी सांगतात म्हणजे त्याच्यात काहीतरी तथ्य असताला.
अगदी बरोबर आहे,
मनात तेव्हाच पातून तळेल
त्यांचं म्हणणं खरं आहे.
बापा तिथं नाव फुले माझा पाती
अरे अरे, त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आपल्या बापाचं नाव पुढे काढावं, पण त्यांनी सांगितले ते खरं होतं. तुझा मात्र गैरसमज झाला. कारण प्रत्येकाला वाटतं आपल्या मुलानं नाव पुढे काढावं. ते कोणत्या प्रकारे माहितीये का? आपल्या मुलानं काहीतरी कर्तबगारी करावी आणि या साऱ्या जनतेने म्हणावं, अरे हा कुणाचा मुलगा आहे. त्यावेळी बापाचं नाव पुढे येतं. असं बापाचं नाव पुढे काढू येणार नाही. ए, ए, हे काय
कर्तबगारी.
कुणाची ही अशी पुढे काढून? वा
भरपूर केलंय खूप काय काय.
वा वा वा. पण काय रे,
ता धावणी तुमचं नाव काय?
नाव माझं नारद.
हो का आलं आदियन माका आधीच सांगलेला लग्नाक जाताना नारळ हातीत घेऊन जावं, कोणाही गावलं त्याच्या हातीत देवाय, ते आमंत्रण देवाया.
अरे
मग ती लग्नाक घेतली, मी नारळ आणलंय हो, तुम्ही तुमचा नाव सांगा.
अरे तेच मी म्हणतोय, ज्याप्रमाणे तुला सुद्धा नाव आहे त्याप्रमाणे माझं नाव नारद.
केलं बोलवायचा. आमच्या आवाजातही कोण ना,
ए विचार करू नको, तुला समजणार नाही,
त्या गावातही कोण नाही. तुम्ही लवायला कुठे?
सांगता येणार नाही.
म्हणजे
आम्हाला स्थान नाही, एका जागेवर आम्ही स्थिरच नाही.
ताण नाही, ताण घालूकच ना. घातय कसे सगळा येता आता करून ते का घालतले कले ताण.
तुला सांगून उपयोगच नाही.
मग तुम्ही म्हणता ताण ना, ताण नाही तर पान तरी हा.
काय ए तुला डोळा फुटला की का फुटला?
तर भल्याची दुनियाच नाही. ऐका, उमेश पेंडुलकर,
नाट्यरसिको, सन्माननीय उमेश पेंडुरकर यांनी आमच्या कलेचा बहुमान करण्यासाठी लाख मोलाचं पारितोषिक दिले. उमेश पेंडुरकर यांचे आभार म्हणून माझ्या बाळकृष्ण गोरे दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने संगीतातील सन्मान राखून पारितोषिकाचा स्वीकार.
उमेश तेंडुलकर, उमेश तेंडुलकर एका मी लग्नाक बोललेले आहे. ते लग्नाला आलेले आहेत. तुम्ही जेवल्याशिवाय जाऊ नका. ना वालूक येतले अजून लगीन ना झाला. कैलासवासी प्रणव उर्फ पान्या याच्याच म्हणला तर विनायक सालुंके यांच्यानी सुद्धा मका एक 100 दिलेले हो. कैलासवासी नाना गावणे कोंबलीवाले यांच्यानी सुद्धा मका 100 दिलेले हो. भरपूरची तुमका कवता गावाली आणि गवता गावले परत तुमचो धंदो जावनी. माका जोया मेल्या गावताला. तुषार उल्प दिगू, तुषार उल्प दिगू मलगावकर पेंदूल तेलीवाली, तुषार उल्प दिगू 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 मलगावकर यांच्यानी माका सुद्धा दिलेले हो. देव त्यांचा बरा आणि भलाच करतलो. तो भलो गोरो बघतो ता तिका दिसना ना. वाट दोरो कालो झालो ता तुम्ही माका विचारला.
कसा झाला तो सांग आणि लवकर बोल.
त्यांच्यात सगळं दोष माझ्या बापाची तो.
तो दिसतोय, बापाचा दोष दिसतोय मला.
ऐका कुतक्या बोला नको, ऐका तुम्ही कुतक्या बोलता.
टाका कोणाच्या हाती जाता. आता तुमच्या आता आता माका मी माका कुठे काय काय मग काय टाकाला बा मग माझा तुम्ही काय टाकता?
याच्यावर जाऊ नको. अगोदरच सांगतोय मी, कुठं कुठं जाईन सांगता येणार नाही.
तू तू टाक, मी जातो.
लवकर बोल,
तू फक्त बोल, तू कुचक्याचा मला घालू नको, मी बरोबर कुचके घालतो.
एका जागेवर उभा राहा आणि लवकर बोल.
काय झालं पाहिजे? तुमची अती दिंडी इली ना, तर काय बॉम्ब हा ते बॉम्ब मारू लागले लाजाच्या तलवाचा लगीना.
हा म्हणजे दवंडी. मग
मिया काय उतावलीच होतय, गुलग्याक बांधलंय पाती आणि तयारीकच लागले. तयारीक लागले, नीट लागा कुची त्या कुची त्या कुची त्या कुची त्या कुची तलमलली तलमलली लागली.
तळमळ तळमळ. वा,
फात्याक उठले आणि वाट्याक लागली. मिया पाती बापाची नका हवा चियर काय दूध
काय ते कोणाचं आहे?
मतीता
आहे.
तुमचे नसतले माझ्या होत.
हा
तुमका गलत नाही तर तुमच्या मती कडे असतले.
ए,
बोलिये देवा
आता काय झालं? ए अरे सोयवर मंडप आहे आणि असं बसता तुला काही वाटत नाही?
सगळा आता मी करून लेलो. दूध काय पतलो
हे काय हे काय
हो वाचलू लुटान गेला दूध नको मला चांगलं या गल घ्या हवेलाक तरी घ्या एक गाय तरी बालगा कुठलो नाही बालगला तरी चालता.
झालं?
दूध काप गावता लोट सगळा व्यवस्थित चालला आणि हात घातल्याच्या लात मारू कसा झाला ता इतक्या चांगला कलूच्या ना ता बगला तर बरोबर जाता आता वगीत ता तसा नसता.
पण काय रे, त्याचा आणि तुझ्या डोळ्याचा संबंध का कसं ते?
हा तसाच आता या तुमच्या सगळ्या गलबलीत तुम्ही ऐका सगळा अचानक ठरवला आणि त्या गलबलीत काल मी या संध्याकाळी दोरा करू ना.
हम्म हम्म
संध्याकाळी दोरा चालली माझ्या बापाची. बापाची चालल्या संध्याकाळी त्याचा अवचीचा आणि काय झालं बघा माहिती नाही. आता बघा, हय आम्ही मातीक बांधतो, हय आम्ही ललाक बांधतो.
आता आवचीचा बापाजीचा काय झालं मला कायच माहिती ना. मी दादा बोलूक नाही ना. बापाजीन काय केल्या? लैला काय बांधल्या, मती काय बांधल्या, भाते कालो घातला आणि माका अरे येवती काय होती मना मी रोजच्या सारखं येईल आणि पुल्यात बसलोय, पाणी मागतोय पाणी मागतोय. तेव्हा गबलो ना मग कित्या तेका थन वाचला, तेका थन वाचला, माझा गरम करून टाकली.
गारगार वाटलं.
हात घातल्याची लात मारून दिल्या, मला या काळा झाला.
हा म्हणजे असा बापाचा दोष. पण काय रे, या सोयवर मंडपात आला, बाकी सर्व ठीक आहे, ही तुझी लुगडी चोळी जरा एक नवं एक जुनं, हा प्रकार काय?
आता ही तालीम हो पैठणी आणि हो पोको
काय ते?
पोको
पण ते एक नवं एक जुनं का?
आता आता माका चांगला आजीन चांगलेला.
काय ते?
आजीन माका काय चांगले बाबुले लग्नाक जाताना चाली नाही नुई पोको जुनो. आता आता तुमचा लगीन लागला लागला का मी तुमका अंकले ओकलेचे कपले चोला.
ए, काही वाटतं तुला? काय बोलतो, कुठे बोलतोस, आलास कुठं?
आता ओ मी काय सांगतो, तुम्ही घातलेले कपले सोला आणि मी आणलेली चाली पोको घाल.
काय ते? काय संबंध
बरोबर. माका तुमचा काय नको, माका फक्त तुमचा तलूच दिया, बाकी सगळं माझा कमी काय नाही.
म्हणजे?
बोला सगळा.
वा वा,
हा आता पोको जुनो चाली नाही या कित्या आता दुकान सगळी लग्ना घेतो तेव्हा कशी करतो ती बघा.
कशासाठी ते? हा विचित्र प्राणी दिसतोय जरा. ए, अरे काय चाललंय काय तुझं?
तुमचा आता काय भले बघा पोको पोको नक्की.
काय ते? हा म्हणजे त्यावर असलेली नक्षी, सुंदर रेखाटलेली नक्षी.
आ आता कथा माहिती आता साधो फोटो कोण ठेवणार ना.
काय त्याचा आणि याचा संबंध का?
हो सगळ्यांका आता भाली भालीचे लागतो.
हा म्हणजे सुंदर दिसावं.
हा नक्षीवाले आणि ते दिसतले का ते मनात ती लग्ना गेली का बाबा त्या पदर कसं माहिती चवले चवतरी काय तो.
हा हा म्हणजे त्यासाठी पदर उडतो.
हा मग तू दिसता मग त्यांच्या चलच्या जाता. काय ग कुठे शिवला? अगं मी भतवानीला.
किती रुपये? ओले बापले, एवढे कमी म्हणजे याच्यात चर्चा जाता.
बराच अनुभव दिसतोय तुला.
बघित नाही लावा काय पाती याच्यात समज म्हणान तो नईन पोको दिता वय म्हणा पदक उलयत लावता.
आणि
म्हणान माझ्या आजीन काय सांगले, साली बाबू नईन घे, पोको मातलं जुनो जो तो कित्या लाकडी
काय ते त्यानं काय होणार? तेव्हा खाली पहा. हे काय? हे
संस्कृती आली.
हा संस्कारी.
आता कथा माहिती असो पदल आंगबल घेतली की त्या तीच बायका चर्चा करतली, काय मेल्यान घातल्यान नेतला पैतनी आणि हायता का घातल्यान बोंदा ता बोंदाल दिसता का माने म्हणान ता बायल माणूस काय करतला आंगभर पदल घेताला म्हणान तो दुनो.
याच्यावरून आम्हाला समजलं तुम्ही हुशार नव्हे तर अति हुशार आहात.
बाकी जावनी वकलेचा नाव काय?
तिचं नाव विशाखा.
विचाका पत्ताला ना, विचाका पत्ताला ना.
ज्याच्या त्याचा नशिबाचा खेळ आहे. तुझं नशीब चांगलं असेल तर नक्कीच फळाला येईल. आता असं कर, इथे बस, स्वयंवरासाठी मुहूर्ताची वेळ झाली आहे.
मी वकाल कले तू नेतली अमय अरेच बसतले.
तिकडनं राधे, मुहूर्त जवळ येतोय, स्वयंवराला सुरुवात होऊ द्या. द्या तुमच्या भगिनीला.
बोल ना विशाखे.
आई बापाची लढाची लेकही, आई बापाची लढाची लेकही निघाली नवऱ्या घरी. माय मायेच्या डोळ्यात वाहे आसवापरी, माय मायेच्या डोळ्यात वाहे आसवापरी, माय मायाच्या डोळ्यात वाहे आसवापरी. आई बापाची लढाची लेकही, आई बाबाची लढाची लेकही निघाली नवऱ्या घरी. माय मायेच्या डोळ्यात वाहे आसवापरी, माय मायेच्या डोळ्यात वाहे आसवापरी, माय मायेच्या डोळ्यात वाहे आसवापरी.
फसला म्हणजे फसला, विचाका पटला.
राधा,
आपले आशीर्वाद.
नाराज.
रसिको.
हा, हे तोंडाचं तेव्हा तुझा फोडून टाकेन, तुला कळलं नाही.
किती बोलायला बघा तू? तू बोलायला किती आहे तुका जर जमला ना कला किती करू का?
कोणी बोलायला तुला? मी तुला बोलायला नाही करतोय कोण?
मग किती दिला बघता तुम्ही? धावताय नाही टाकेन नाही तो करू तुका.
कोण फोडून टाकेन तुझं?
जमणार तर किती घेतला बघता?
कोणाला सांगितलंय तो?
किती बोलायला बघा त्या मला का काम धंदा नाही?
करतोय कोण? तो गोळा करायला करतो.
गाडी आहे काय?
मी तुला बोलायला नाही.
तुझा लाल करताय लाल.
कुणाचा जर रस्ता उकरला झाला असेल तर हो दे तुझ्या माझ्या बाबाला तुला ठिकाणी.
कुणाचा भाग बहिणी घेऊन ये. लगीन केल्याशिवाय ऐकून जाऊचं नाही, लक्षात ठेव.
तुला सांगतोय
तुका सांगतो
काही झालं तर काय करशील?
काय काय करतल काय करतल काय वाटत टाकी नाही तो करू
काय करशील तो? हा ज्ञानाची पटेल ऐसे तू ही करावे, ज्ञानाची पटेल ऐसे तू ही करावे, हे परी
करूच नाही ना. झाली ए तिथं सोडूच नाही.
काय करणार आहेस?
जोपर्यंत तुझ्या बहिणी बरोबर लगीन करणार ना
हा, लग्नच तर करणार.
तोपर्यंत अडचून चावते नाही, लक्षात ठेव.
हा,
नाही तुका हे आलियो केलं नावाचं मालकी सांगतोय. ए! असं तसं नाही, लोलोन लोलोन मारता तुका हय, लोलोन लोलोन मारता.
हो दे तुझ्या माझ्या बाबाला तुला. काय भला होतंय? माझ्या जीवनात हे अपयश.
हे अपयश, हे अपयश, हे
हा अरे सुन जातो कसं जातो कसं जातोय कसं कसं जातलंय तो सांग. हा हो
कोण मी? तू काय करणार आहेस?
काय करतला काय करतला?
काय करणार आहेस? हा
हा तुझ्या हा तुका काय सांगलेलं? बहिणी बरोबर लगीन करू, बहिणी बरोबर लगीन करू.
एका वाचला मी असो तसो. अरे असे कितक्या जणांका मारलं, कमी नाही पला तर. पण जाली माझ्या बायलेक घेऊन गेला त्याका सोडूच नाही. तोपर्यंत माझी बायल माका
काय नाव रे? हा? अरे देवा, कोण आहे रे तिकडे? यांच्यासाठी जरा गोड धोड आंबट तिखट काही असेल ते आणायला सांगा. काही असेल ते,
सगळा याक कलूक सांग.
आणि ते सारं काही यांना द्या.
आहे ठेवलं एक.
चालेल ना?
जेव घेऊन येतो.
काही हवंय?
हवा हवा
धन द्रव्य वस्त्र अलंकार काही अपेक्षा वाढली आहे?
काही नको. मी माझा वयात माझा माझा आता माका दिया तो माका तुमचा बाकी काय घेऊ
वाढ करून हवी आहे का? तसं असेल तर लवकर बोला. काहीतरी सांगण्यापेक्षा ते बोलायला बरं. तुमचं ठरलेलं आहे ते तुम्हाला मिळणारच आहे, पण काही कालावधी थांबायला हवं.
तामा घेऊ नाही मी. दा आता तू बदकन आणलं माका बदकन दी.
अरे
माझी बायको आणलं
काय? तुझी बायको मी आणली?
मी दाखा माता किता
तू काय म्हणालास आता?
मी तिथेच बोललोय बा.
मी पण शिस्तीतच मार दिला तुला.
माझे ते मारू नको. आजीची चप्पल हा तुमका
तुझ्या आजीची शपथ.
तुमच्या आता तुमच्या मुले केली.
कागदपत्राने कुठं विसरली?
आता आता आता
बोल काय झालं?
आता काय झालं आता?
पॅन्ट फाटली.
मला तरी मारलं. आता ताट पाय लावू.
अरे देवा,
हे काय खातात हे? हे काय हे?
बाई काय हा प्रकार?
खाली पडेल.
सगळं प्रकार तुझ्यामुळे झालेला. समजला?
आणि एवढं मोठं कसं झालं हो?
आता मग चला माझ्या
मग नका काय
बाबा मी तुका सांगतो तुमची तुझा माझा काय वैर नाही. मी तुका वळख नाही, तू माका वळख नाही.
तुम्हाला माहिती होतं?
मी फक्त एका तुका सांगतो,
याची काहीतरी मदत आहे हो.
माझी बायल माका देव.
आमची कावाला
मार खातो.
लग्न झालं, मला वाटलं कोणतरी जेवायला आला असणार, हा मार खायला आला.
इच्छा मोठी आहे.
असू दे, हवा तेवढ्या खाऊ दे, फुकट गेलं.
आता लात पाडावं
तो जिला तुझी बायको म्हणतो तिच्या समयेत माझं लग्न झालं. स्वयंवर मंडपात तिनं वरमाला माझ्या कंठी धारण केली, अर्थात ती माझी अर्धांगिनी म्हणजे बायको आहे. तेव्हा विनाकारण वितंड वाद करण्यापेक्षा चालतो इथून.
मी तुमचा ऐकतलो, पण तुम्ही मला माझा ऐकावाय.
काय झालं?
ती तुमका पसंत झाली, तिने वर तुमच्यात घातलो वर मला मला ते वर किती
काय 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 काय? हा मला वर म्हणजे काय? वर खाली सांगू नका, मला म्हणा.
त्यांचे वर बाल तुमची घातली मा.
मला
आता ती तुमची बायल झाली बरोबर.
पत्नी
ही पेटली ती काय नको माका, माझी माका बायल होती. आता ती तुमची बायल आहे माका तिचे काय संबंध नाही.
मग चल जाऊ शकतो.
इतली ती याला का
वंश
मेला की काय?
याची आजी आहे अजून.
आता कसं वाटत?
गाल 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 बरं चुरचुरता.
बायको हवी तुला?
तुम्ही मारलं तर चुरू चुरू लागलो, मी मारलं तर काय होईल याचं?
तू मारू नको,
दादाने मला सांगितलेलं आहे तो हात नाही लावायचा, म्हणून मी शांत आहे.
नाही लावायचं.
ते पडलं खाली.
जाऊ बाहेर लगीन करतो.
मी माका सांगतो, मी तुका बोलला ना
मग कुणाला
मला लगेच लोक काय नको तुमचा काय लगेच मला वाईट याकच वाटता.
मरायला आला?
तुम्ही मला मला वाईट नाही वाटता.
मग अजून मार खा.
जा नको. पण बाल बांधलेली बघा मला बघा लाज घातला. काय बाकी काय बाकी जाऊ बाहेर लगेच करतो.
जरासा माती आणून देते तुला.
असू दे, आता नको देऊ.
काय ना हो, कुठेही काही करायला
हे घे. हे घे.
काही करायला
हे घे. माती खायची आहे, खा.
जा बायला तू. माती होता तर किती आणला माती? मागा किती बरे येतो.
तू तरी ये.
इकडे इकडे ये.
काय तू काय लगेच पाचात लावतला.